नमस्कार. श्री नागराज शास्त्री यांनी संकलित केलेली चैतन्यबोध ही श्री गोंदवलेकर महाराजांची वाणी आविष्कारातील प्रवचने आपण वाचत आहोत. आज आपण सातव्या प्रवचनाला सुरुवात करतो आहोत. आशीर्वाद. हे पहा, मनुष्य की नाही जितका बुद्धिमान होतो तितका पराधीन नेहमी जास्ती होतो. बुद्धिवानाने यंत्र काढली आणि मग आपण पराधीन जास्त झालो खास. त्याच्या तंत्राने बोलावं लागणार आपल्याला. आता उशीर फार झाला ही गोष्ट खरी आहे आणि उशीर झाला असताना हे निरूपण म्हणजे रेकॉर्डिंग करणं हे काही बरं नव्हतं. पण मी तुम्हाला माझ्याबद्दल सांगतो. मी बोललो जरी नाही तरी काय बोलणार हे आपल्या सगळ्यांना कळलंच आहे. मी काय सांगणार हे सगळ्यांना ठाऊक आहे. एकदा गंमत अशी झाली, एका ह्याला म्हणजे निरूपणाला बरीचशी माणसं गेली होती. त्यांच्यामध्ये एकजण निजला होता. हे बाकीच्यांनी पाहिलं. त्यांनी विचारलं, तुला काय झोप लागली, काही ऐकलं नाहीस काय? त्याने उत्तम उत्तर सांगितलं. तो म्हणाला, मी सगळं काही ऐकलंय. त्यांनी काय सांगितलं असेल तर नामाशिवाय जगू नका म्हणून सांगितलं. हे खरं आहे ना? सगळे खरं म्हणाले. हे जर खरं असेल तर बोलण्याचं खरंच कारण नाही बरं का. तरी मी सांगतोय तुम्हाला नक्की एक, मला संकोचाची वृत्ती खरोखर वाटते. तुम्हाला जे हवं आहे ते मी कोणाला दिलंय असं मला अजून वाटत नाही कधी. हे नसताना सुद्धा तुम्ही इतकं हे करता याचं मला खरंच कौतुक वाटतं. त्याला अर्थ दोन तरी आहेत. मी देत नाही हे तुमच्या कल्याणाचं असलं पाहिजे असं तुम्हाला तर वाटत असेल, किंवा ह्यांच्याजवळ नाहीच द्यायला, हे कुठून देणार असं वाटत असलं पाहिजे खास. कुठे जरी असेल तरी तुमचा मोठेपणा आहे यात शंकाच नाही. तेव्हा मी तुम्हाला ते पहिल्यांदा सांगतो. आता तुम्ही इथं बसला असताना आपण इथे आहो हे विसरून जा. इथे आहो असं म्हटलं की मला सांगायला संकोच वाटेल जरा. तुम्ही इथे आहेत हे विसरून जा. मग तुम्हाला खरं काय ते मी सांगतो बरं का. आपण एखाद्या मोठ्या संताच्याकडे गेल्यावर ते कसं होतं, एकाने अत्यंत मोठी पक्वानं केली आहेत, पुष्कळ पुष्कळ पक्वानं केली आहेत आणि सुंदर सुंदर खाण्याची तयारी केली आहे. पाहुणे आले, ते म्हणाले, आमची पोटं अगदी बिघडली आहेत, प्रत्येकाची प्रकृती बिघडून गेली आहे, म्हणून आम्ही काहीच खाणार नाही म्हणाले. त्यांनी इतकी पक्वानं तयार केल्यानंतर त्यांनी जर खाल्लं नाही, त्यांना जे वाटेल ते संतांना तुमच्या आमच्याबद्दल वाटतंय खास. संतांना वाटेल, अरे मी इतका जीव तोडून यांना सांगतो, ज्ञानेश्वरी लिहिली, दासबोध लिहिला, नाथ भागवत लिहिलं, इतकं जीव तोडून मी तुम्हाला सांगतो आहे, हे तुम्ही सांगताना ते तुम्ही घेत नाही, किंबहुना तुम्हाला जे हवंय ते मात्र मागता, हा अर्थ तरी कोणता? तर हे संत आपल्याला काय म्हणतील मला सांगा खरंच, की त्यांना जे पाहिजे ते घेण्यात आपलं कल्याण आहे नाही का असं वाटत? त्यात कल्याण आहे हे तुम्हाला कळतंय खास. तुम्ही पहा, आपण जे एखाद्याची पूजा अर्चा करतो, एखाद्याला महत्त्व देतो, ते शरीरावर का त्याचं अवलंबून आहे? इतक्या उंचीचा मनुष्य असेल, इतका जाड असेल तरच मोठा म्हणावा असं का आपण म्हणतो? त्याच्यामध्ये असणारे जे गुण ते मला पसंत आहेत म्हणून आपण त्याची पूजा अर्चा करतो ना. मग खरोखर तुम्ही मला सांगा, अशी दिशाभूल आपण का करून घेता? मी सांगतो किंवा जे संत सांगतील ते तुम्हाला मान्य असलं पाहिजे. खास मान्य एवढंच नव्हे, ते आपण करायला पाहिजे असं वाटलं असेल खरं पहा. आणि ते जर आपण केलं नाही तर आपली फसवणूक आपण केल्यासारखं नाही का होणार? त्याचं जर ते मान्य नसेल तर बाकीचा प्रश्नच उरला नाही. पण त्याचं सांगणं जर मान्य असेल आणि आपण आचरणात आणलं नाही तर किती घोटाळा होईल सांगा मला. त्यांना जे पाहिजे आहे ते आपल्या कल्याणाचं आहे. समजा एखादं मूल, अगदी दिवाळीचे सण आले होते, त्याच्या आईबापांनी मुख्य पक्वान्न केली होती, सगळ्या तऱ्हेची पक्वान्न केली होती. तेव्हा त्याच्या आधीच एक दिवस जर त्या मुलाला मुदतीचा ताप आला आणि तो जर मुलगा म्हणायला लागला, आई मला लाडू दे. कोणती आई त्याला लाडू देईल मला सांगा? बाळा तुझ्यासाठी मी लाडू केले, मला दे म्हटल्यानंतर डोळ्यात पाणी आलं, पण मी तुला देऊ तरी कशी असं म्हणणार नाही का ती? तुला दुःख होतंय, दिलं नाही तर वाईट वाटतंय. त्या आईला किती दुःख होईल मला सांगा. पण ती अशी आई ती देईल का आम्हाला? हे जसं ती आई त्याला देणार नाही तसा भगवंत आम्हाला विषयाचं प्रेम नाही देणार कधी. विषयाचं प्रेम दिलं आणि भगवंत स्वतःला दूर सारील असं कोणता भगवंत करील? तेव्हा माझं म्हणणं काय, तुम्हाला जे हवं आहे ते मिळाल्यावर मी सुखी होईन अशी खात्री तुमची तुम्हाला वाटते का? समाधान मला मिळेल अशी खात्री वाटते का? मग अशी जगातील कोणती वस्तू आहे की जी मिळाली असताना आता पुन्हा मिळवायचं शिल्लक उरलं नाही? अशी कोणती जगात वस्तू आहे मला सांगा. मग तुम्हाला ती वस्तू जर त्या ठिकाणी जर मिळत नसेल, ते समाधान वस्तूमधून मिळत नसेल, तर त्याचं ऐकण्यात कुठे बिघडलं? त्यांचं सांगताना ते व्यवहार सोडा सांगणार नाहीत, प्रपंच टाका म्हणणार नाहीत, कुठलाही सांगणार नाहीत. एकच मुद्दा येईल, जी गोष्ट तुम्हाला पार पाडता येत नाही त्या गोष्टीत तुम्ही समाधान राखा एवढेच सांगतील ना. मग त्याच्यामध्ये एकच गोष्ट खरी, आपण प्रयत्न करून पाहूया. जे हवंय ते प्रयत्नाने मिळवण्याचा प्रयत्न करू. न मिळालं तर भगवंताची इच्छा नाही, ही भावना ठेवून आपण वागू बरं बाळ. हे मला सांगायचं खरं असेल तर ज्याच्या मुखात नाम आहे त्याच्या हृदयात राम आहे खास. मग ज्याच्या हृदयात राम आहे तो राम म्हणूनच मी पाहतो, त्याहून वेगळं नाही कधी पाहत मी सांगतो, खरं ना? तेव्हा तुम्ही सगळेजण नामस्मरण करता तेव्हा रामरूपच निश्चित मी तुम्हाला पाहीन. मी तुम्हाला सांगतोय असं समजू नका, पण खरं संत काय सांगतील तर हेच सांगतील की तुम्ही एकच काम करा, तुम्हाला जे हवं आहे ते ज्या स्वरूपात तुम्हाला हवं आहे ते सुखाचं मात्र खास नाही. मी सांगतो तेव्हा एकच करा, त्या प्रपंचामध्ये जोपर्यंत भगवंत आपण आणला नाही तोपर्यंत प्रपंचाला पूर्तता आली नाही कधी. आपण नेहमी व्यवहारात पाहतो, सगळी पानं वाढून तयार झाली होती, सगळी 5 पक्वान्न वाढली होती, सगळं तयार झालं, पण कोणी जेवायला बसेना. तर एकाने विचारलं, जेवायला का बसत नाही? अन्नशुद्धी घालायची राहिली आहे म्हणाला. तेव्हा प्रपंचाला अन्नशुद्धी जर कोणती असेल, प्रपंचाला शुद्धी जर कशात असेल तर भगवंताच्या स्मरणात आहे. ते जर न केलं तर जसे ते उपाशी राहतील तसे आम्ही समाधानाशिवाय उपाशी राहू आपण. तेव्हा मला तुम्हाला सगळ्यांना अत्यंत प्रेमाने सांगायचं आहे, हो तुम्हाला मी सांगेन की खरोखर मी व्यवहाराच्या उलट कधीही सांगणार नाही, प्रपंचाच्या आडकाठीला कधी येणार नाही. मला प्रपंचाचं खरोखरच प्रेम आहे, पण तुम्ही करताय त्या प्रपंचाचं प्रेम नाही. प्रपंचाचे मालक आपण बनू, प्रपंचाचा गुलाम नका बनू कधी. मी सांगतो खरं ना, जो प्रपंचाचा गुलाम बनेल त्याला समाधान आणि सुख कुठे मिळेल मला सांगा. माझी वासना जिथे जाईल तेथे मी राहतो. माझी वासना माझ्या ताब्यात असली पाहिजे आणि त्याला उपाय जर कोणता असेल तर वासना जिथून निर्माण होते त्याच्याही पलीकडे ज्याच्यामध्ये निर्माण शक्ती आहे अशा परमात्म्याला आपल्याजवळ ठेवूया. मग वासना नाही जास्ती येणार खास. ही वासना कशी आहे मी तुम्हाला सांगतो. एक जण गृहस्थ एका श्रीमंताच्या घरी जायला निघाला. श्रीमंताच्या घरी गेल्यानंतर दारात गेल्याबरोबर ती 2-3 कुत्री होती ती अंगावर यायला लागली. याने पुष्कळ ओरडून पाहिलं, काही केलं, कुत्री काय ऐकेना. अगदी हाड केलं, काठी अडकली, हे केली, जितकी काठी पुढे करायची तितकी पुष्कळ भुंकू लागली आणि जवळजवळ येत चालली. आता वाटलं ही चावतात की काय, म्हणून त्या मालकाला त्याने मोठ्यांदा हाक मारली आणि मालकाला हाक मारली. मालक तिथे आला आणि सांगितलं, मोत्या इकडे ये. म्हटल्यानंतर कुत्री थांबली. हे जसं मोत्या त्या मालकाने म्हटल्यावर थांबेल तसं ज्यांनी परमात्मा आपला म्हटला त्याची वासना नष्ट झाल्याशिवाय कधी राहायची नाही, खरं ना? मग मला तुम्हाला खरं सांगायचं असेल, प्रपंच टाका असं मी कधीच सांगणार नाही. प्रपंच टाकून परमात्मा मिळत नाही माझी खात्री आहे. मी सांगतो खरं ना. प्रपंच असलाच पाहिजे असं नाही, पण नसला तरी चालेल आणि असला तरी बिघडत नाही कधी. जे आहे ते आपल्याला तेच सुखाने करा, पण प्रपंचात राहत असताना अत्यंत समाधान राखा. समाधानाची जागा पाहिजे. आपण पाहतो ना, एखादं धान्य पेरायचं असेल तर त्या तऱ्हेचीच जमीन पाहिजे. काळीभोर जमीन असेल तर कापूस चांगला येतो म्हणतो.
तर भगवंताचं पीक यायचं असेल तर अंतःकरण पवित्रच असलं पाहिजे आणि त्या पवित्र अंतःकरणात शुद्ध आचरणाची अत्यंत गरज आहे. मी सांगतो खरं ना. तेव्हा मला सांगायचं असेल तर एकच करा, प्राणाबरोबर नीती सांभाळा, त्याला अत्यंत महत्त्व आहे. मी तुम्हाला सांगतो बरोबर, ज्यांनी प्राणाबरोबर नीती सांभाळली त्याचं अंतःकरण पवित्र झाल्याशिवाय कधी राहणार नाही. आणि ज्याचं अंतःकरण पवित्र झालं, परमात्मा वाटच पाहतो, मी कुठे जाऊन राहू अशी वाट पाहिल, तिथे भगवंत येऊन राहील खास. आणि हे जर तुम्ही करायला पाहिजे असेल तर मुखानं भगवंताचं नाम घ्या, देहानं नीतीचं आचरण ठेवा आणि भगवंताचं प्रेम हृदयात ठेवा. ही प्रेम ही वस्तू खरोखर अशी आहे जे कशाने साधता येणार नाही ते प्रेमाने साधता येईल खास. पैशाने साधणार नाही, सत्तेने साधणार नाही, बुद्धीनं कशानं कशानं साधणार नाही, ते एका प्रेमानं साधता येईल. तुम्ही पाहताना तुकाराम बुवांजवळ अशी काय विद्या होती? ज्ञानेश्वरांचं जाऊ द्या, ते विद्येचे सागरच होते, परमात्मा स्वरूपच आहेत. मग त्यांनी काय विद्याभ्यास केला मला सांगा? पण त्यांचं प्रेम किती त्यांनी जगावर केलं, निस्वार्थपणानं प्रेम केलं, त्याची साक्ष आज लाखो लोक पंढरीला जातात, ही त्याची साक्ष आहे खास. ते प्रेम करायला तुम्ही शिका. आणि ते प्रेम करायला सुरुवात जर कशाची करायची असेल तर घरापासून सुरुवात करा. निस्वार्थी वृत्तीनं प्रेम करायला एकमेकांशी शिकायला लागा. प्रेम ही वस्तू खरोखर अशी अजब आहे सांगतो ना. जसं खडी साखरेकडे मुंगळे येतात ना, तसं प्रेमाकडे साधनी लोक खरोखर प्रेमाकडे जातील, माझी खात्री आहे. ते प्रेम तुम्ही करायला शिका, निस्वार्थी तुम्ही प्रेम करा, कोणाचा मत्सर करू नका, कोणाचा द्वेष बाळगू नका. प्रेम करायला खरोखर तुम्ही शिका. हे प्रेम करायला शिकायला कुठे विद्या लागते मला सांगा? कोणाचं प्रेम करायचं ते कसं? निस्वार्थ बुद्धीने प्रेम करा. माझं कर्तव्य माझं जे आहे ते मी करीन, तो काय करील ते पाहणार नाही. माझं कर्तव्य आहे ते करीन आणि ते प्रेमानं केलं की भगवंत खात्रीने दूर नाही मी सांगेन. या माझ्या प्रपंचामध्ये, मुलाबाळांच्या प्रपंचात पुष्कळ मुलं असली, कशी असली तरी काही त्यापासून धोका नाही. गोकुळासारखं घर असू द्या, पण गोकुळाला शोभा येणारा परमात्मा मात्र त्यात पाहिजे. गरिबी किती असली तरी ते घर शोभिवंत दिसेल खास. तेव्हा तुम्हाला मला सांगायचं असेल तर बाकी सगळं तुम्ही सोडून द्या. याचं सार असेल तर एकच खरं आहे. मी सांगतो खरं ना, हे सगळं साधेल कशाने? तर मी तुम्हाला सांगितलं, शुद्ध आचरण ठेवा. अगदी भगवंताला साक्षी ठेवून तुम्हाला सांगतो हां, याशिवाय दुसरा खरोखर लाभ नाही, याशिवाय दुसरं कोणतं नाही. किंबहुना मी तुम्हाला खात्रीने सांगेन, याशिवाय जर दुसरं कोणी सांगेल त्याचं कानानं ऐकू नका, खरं ऐकू नका, भ्रष्ट झाल्यासारखे कान होतील.
भगवंताच्या स्मरणाशिवाय, भगवंताच्या सेवेशिवाय, भगवंताच्या भक्तीशिवाय कोणी ज्ञान सांगेल ते वाया आणि फोल आहे असं धरून चाला. मी सांगतो खरं ना? तेव्हा तुम्ही एवढं जर माझं ऐकाल ना तर त्या कष्टाचं चीज जर करायचं असेल ना तर हे तुम्ही करा. हे तुम्ही जर कराल तर ठीक होईल. तुम्ही हवं ते द्यावं असं जर म्हटलं ना तर तुम्ही शो केलाय असं मला वाटेल. मला देता येत नाही म्हणून ते योग्य म्हणतोय असं तुम्ही समजू नका. खरोखर नाही ते कल्याणाचं. जे दिलं असताना परमात्मा दूरच जाईल, कधी जवळ येणार नाही. मग त्या सगळ्याला एकच मार्ग असेल तर भगवंताचं व्हावं. अगदी कठीणात कठीण असं बाकी काही करू नका. भगवंत कष्टसाध्य नसून सहज आणि सुलभ साध्य आहे आणि तो सुलभ साधायला उत्तम मार्ग असेल तर शरणागतीसारखा दुसरा मार्ग नाही. शरणागती म्हणजे उपाधिरहित आहे ती शरणागती. उपाधिरहित व्हायला ती शरणागती पाहिजे असेल तर त्याला औषधसुद्धा उपाधिरहित पाहिजे. आणि सगळ्या साधनांमध्ये उपाधिरहित साधन जर कोणतं असेल तर भगवंताचं नाम आहे. मी सांगतो, आणि त्या नामात तुम्ही राहा, त्याशिवाय खरोखर दुसरं करू नका. तुम्ही इतके उपकार करून ठेवता किंवा इतकं अवघड करून ठेवता की खरोखर दुसरं काही द्यावंसं मला खरं वाटत नाही बरं बाळ. आज त्याची लाज परमात्माच राखेल. तुम्हाला हवं ते त्याला वाटलं तर देईल, पण तो देईल असं मला तरी वाटत नाही खरं. मी सांगतो खरं ना, पण ते न देताना समाधान देईल एवढी मात्र माझी खात्री आहे. तेव्हा तुम्ही सगळ्यांनी त्याचं नाम घ्या, नामाशिवाय राहू नका. निदान मी म्हणतो काही देणार नाही ना, मग रामाला काही मागू तरी नका. एक मागायचं आणि रामाने काही देत नाही म्हणायचं, हा कुठला न्याय आहे? रामाला मागू तरी नका, एवढं तरी करा. नामाकरता नाम घ्या, भगवंताकरता नाम घ्या. नाम कल्याण केल्याशिवाय कधी राहणार नाही. परमात्म्यासारखा अत्यंत दयाळू कोण आहे? आपले गुणदोष त्याला माहीत नसतील का? पदोपदी आमच्या दोषांनी आम्ही भरले गेलो आहोत. ते दोष नाहीसे केल्यानंतर भगवंत मला मिळेल हे आता कालत्रयी कधी नाही आम्हाला शक्य होणार. तेव्हा परमात्मा दयाळूपणाने एकच कर, मी आहे तो असा आहे, पण तुला शरणागतीने मात्र आहे खरं. मी सांगतो खरं ना, ज्या वेळेला बिभीषण रामरायाकडे आले तेव्हा रावणाकडला, शत्रूकडला हा आणि त्याचा सख्खा भाऊ हा आल्यानंतर सगळे लोक घाबरायला लागले. प्रत्येकजण म्हणायला लागला, हा राम काहीतरी भोळा आहे, काहीतरी सांगून बसेल आणि उगीच त्याला करता येणार नाही, त्याला भेटच घालून देऊ नये असे तो म्हणू लागला. तर त्या लोकांची बोलणी चालणी चालली होती. तो म्हणाला, मला आता दुसरं काही नको, नुसतं मला पाहू दे एकदा, ती सुंदरशी मूर्ती मला पाहू द्या, मनाने मी त्याला वरलं आहे. ते म्हणाले, सगळी मायेची भाषा बोलू नको, खरं काय ते सांग. तो म्हणाला, दुसरी माझी कोणती इच्छा नाही, त्याला एकदा भेटावंसं मला वाटतंय. ही बोलाचाली झाली. ती भगवंतांनी ऐकली बहुतेक आणि सांगितलं, कोण आलंय?
तो म्हणाला, कुठला बहुतेक रावणाचा भाऊ आलाय. ते राक्षस मूळ अत्यंत मायावी लोक असतात. आपल्या शत्रूचं सैन्य किती आहे याचा शोध करण्याकरता आले असतील. अगदी वाईट लोक असतात. तुम्ही नादाला नका लागू. भगवंत म्हणाले, नको, नाही लागत, खरं आहे. पण तो म्हणतो काय एवढं मला सांगा. तो काय वाटेल ते म्हणतोय. तो म्हणतोय मी तुला शरण आलोय असं म्हणतोय. मग तुम्ही जाऊन सांगा, तुला मी अभयदान दिलंय म्हणून सांगा म्हणाले. अरे शत्रूकडच्या माणसालाही जर अभयदान मिळतं, आम्ही मित्र जरी नाही पण शत्रू मात्र निश्चित नाही खास. मी सांगतो खरं ना. मग शत्रू नसताना आपण भगवंताचं व्हायला कुठे अडचण आली? पण त्याला एकच पाहिजे, शरणागती मात्र पाहिजे खास. मी श्रीमंत असो, गरीब असो, बुद्धिमान असो, बुद्धिहीन असो, कसाही असो, परमात्मा मी तुझा आहे ही जाणीव ठेवून तुम्ही प्रपंच करा. याहून तिसरं खरोखर काही करू नका. अगदी मी भगवंताचा आहे, बाई असेल तर मी भगवंताची आहे, ही जाणीव ठेवून वागूया. भगवंताला कमीपणा येईल असं माझ्या हातनं घडणार नाही अशी खात्री तुम्ही बाळगा. मी खात्रीने सांगेन, प्रत्येकाच्या घरोघर राम उभा राहील ही माझी खात्री बाळगा. मी सांगतो खरं ना, राम एके ठिकाणी नाही, सर्व ठिकाणी आहे. पण प्रकट व्हायला उत्तम मार्ग असेल तर आपण असं वागणं जरूर आहे खरं. आता जेवायची वेळ झालेली आहे, पण एवढं माझं तुम्ही ऐका. खरोखर दिवसातून एकदा तरी भगवंताचं नाव घ्या, नामस्मरण करीत जा. नाही आलं तरी भगवंताच्या नावाने ओरडा. एकदा तरी रामा म्हणून हाक मारून तुम्ही झोप काढा. एकदा तरी भगवंताच्या नामाशिवाय जगू नका, एवढं मला खरं वाटतं बरं का. नामाशिवाय जगणं हे खरोखर पाप आहे, अगदी खरोखर पाप आहे. मी सांगेन, आता बाहेरच्या लोकांना सांगता येणार नाही. तुम्ही इतके कष्ट करून इथे आला, तुम्हाला भगवंताचं प्रेम आहे यात शंकाच नाही कधी. मग तुम्ही एकदा दिवसातून एकदा तरी नामस्मरण केल्याशिवाय राहा असं नाही, त्याला बंधन नाही. आमच्याकडनं घ्यायलाच पाहिजे असं नाही. देवाचं नाव इतकं सोज्वळ आणि गोड आहे, कोणीही केव्हा कसंही घेऊ द्या, त्याचं कल्याण झाल्याशिवाय कधीही राहायचं नाही. मग अशा मुहूर्तावर आजचा दिवस ठरवा की ज्यावेळी नामस्मरणाशिवाय राहणार नाही असा निश्चय करा. आणि खरोखर जर असेल तर रामावर तुम्ही सोपवा सगळं. माझी खात्री आहे हो, मी अनुभवाने तुम्हाला सांगेन. तुम्ही पैसे मिळवता, धंदा, उद्योग, व्यापार, नोकरी काहीतरी करता, काही न करताना रामाने इतकं चालवलंय. माझी गोष्ट सोडून द्या, राजे राजवाड्यांना कमीपणा येईल असं त्या संतांच्या घरी असतं मी पाहतो हां. तेव्हा तुम्ही सगळ्यांनी माझं एवढं ऐका आणि नामस्मरणात राहा. नामस्मरण सोडू नका. शक्य तितकं धर्माचं पालन, प्राणाच्या पलीकडे नीतीचं आचरण आणि मेलो जरी तरी भगवंताचं स्मरण अखंड राखू आणि सुखाने संसार करूया. या सगळ्यांनी आनंदात राहा. तुम्ही कष्ट केले, राम सगळ्यांचा सुखाचा संसार करील, मी खात्रीने सांगतो बरं बाळ. या सगळ्यांनी आशीर्वाद घ्या आणि आनंदाने या. आता सगळ्यांनी प्रसाद घेऊन जा सगळ्यांनी बरं बाळ. या हं या. प्रवचन 8, आशीर्वाद. हो या हं बाळ या. आपण खरं पहा, काला कशाला म्हणतो? एकाहून अनेक वस्तू एकत्र आणणं याचं नाव काला आपण म्हणतो. जगात आपल्या घरातच पहा ना, किती निरनिराळ्या वस्तू एके ठिकाणी जमल्या आहेत मला सांगा. अगदी माणसांपैकी मनुष्य म्हटलं तर एकासारखा एक नाही, एकासारखा एकाचा स्वभाव नाही, एकाचे गुणदोष एकामध्ये नाही, एकाची आवडनिवड एकामध्ये नाही. असे 10 जण असेल तर 10 जणांना एके ठिकाणी आहेत खरं. हे 10 जण एकत्र येणं याचं नाव काला आहे खरा. काला म्हणजे एका वेळी अधिक वस्तू एकत्र जमणं हा काला आहे. पण हा काला कसा आहे? या काल्यामध्ये ज्याच्यात गोपाळ आला तो काला आमचा गोड झाला. त्या काल्यामध्ये गोपाळ येणं हे जरूर आहे खरं. आपल्या प्रपंचामध्ये हा खरोखरच एक थोडासा भाग आहे. आपला प्रपंच कसा आहे? या सबंध सृष्टीमधला एक थोडा अंश एक आहे. सृष्टीमध्ये जे आहे ते आपल्या प्रपंचात आहे. मग आपल्या प्रपंचात जे आहे ते सृष्टीत असू शकेल. मग त्यांनी आपल्या प्रपंचामध्ये, आपल्या या काल्यामध्ये ज्यांनी गोपाळ आणला त्याला सृष्टीमधला गोपाळ दिसायला वेळ लागला नाही कधी. आणि हेच करणं खरोखर जरूर आहे बघा. गोपाळ काला करत असताना नाना तऱ्हेचे खेळ खेळतात, नाना तऱ्हेची धांगड मस्ती करतात, पण हे सगळं करताना गोपाळ मात्र विसरत नाहीत. हे पाहणं जरूर आहे खरं. तशा आपल्या प्रपंचामध्ये आपण बाकीच्या गोष्टी करत असताना सगळ्या त्या गोपाळामुळे आहेत ही जाणीव ठेवून वागणं हे गोपाळकल्याचं खरं खरं बीज आहे खरं. आणि ह्या गोपाळकाला प्रत्येकाने आपापल्या घरी करावा. गोपाळकाल्याला कशाची गरज नाही. तिथे श्रीमंत गरीब भेद नाही, विद्वान अडाणी भेद नाही. तिथे एकत्र टिकवून एकाला भजणं म्हणजे गोपाळकाला आहे. अनेकात एकत्व पाहणं हे गोपाळकालाचं शेवटचं ध्येय आहे. आपल्याला सर्वाभूती भगवंत पाहावा असं ज्याला पाहायचं असेल त्याने आपल्या घरामध्ये प्रत्येकामध्ये भगवंत आहे ही जाणीव ठेवून वागावं. घरात प्रत्येक माझ्या ह्यांच्यामध्ये म्हणजे प्रसंगामध्ये गोपाळाचा हात आहे ही जाणीव ठेवून तुम्ही वागा, म्हणजे तो काला अति गोड होतो यात शंका नाही. पण ज्याचा काला आहे आणि गोपाळ नाही तिथे मात्र भांडण आहे. तिथे नाही काला गोड होत, तो गोड होत नाही बरं का. गोड व्हावा असं ज्याला वाटतंय त्याने आपल्या घरामध्ये भगवंत आणावा, आपल्या घरामध्ये गोपाळाला नांदवावा.
आपल्यात जर गोपाळ राहिला, गोपाळ कसा आहे? अगदी लहान बाळ आहे. गोपाळचं जसं आम्ही पाहिलं, बाळकृष्ण म्हणतात ना, बाळकृष्णाला काय हवं? त्याला थोडंसं गंमत करून खेळवायला पाहिजे. त्याला गंमत करून खेळवला म्हणजे तो रमला जातो. मग त्याला आवडेल असं खेळणं, लहान मुलाला कसं आपण म्हणतो, शहाणा म्हणतो, चांगला म्हणतो, तसं भगवंताची स्तुती करावी. त्या मुलाला हाक मारली की जसं गोड करतो तसं भगवंताचं नाव घ्यावं. ते नाव घेतलं की भगवंत गुंतून राहतो खरा. भगवंताला गुंतवायला जो उत्तम आणि सोपा मार्ग असेल तर भगवंताचं नाम घेणं हा त्याला उत्तम मार्ग आहे. अशी गोष्ट पाहिजे की ज्याच्याहून त्याला वेगळं राहताच येत नाही. एक आपण धरला, दुसरा आलाच पाहिजे, अशी कोणती गोष्ट आहे? समजा एखाद्याने एका माणसाला हाताने ओढला की सबंधच येईल आपल्याकडे, एक हात ओढला की सबंध येईल. मग असं जर काही असेल की एक आलं की दुसरं आलंच पाहिजे, त्याशिवाय भगवंताला राहता येत नाही, असं जर कोणतं असेल तर भगवंताचं नाम आहे. ते नाम आम्ही घेतलं की राम तिथे आलंच पाहिजे खास, कारण राम आणि नाम हे दोन वेगळं होऊच शकत नाही कधी. मग ज्याच्याजवळ नाम आहे त्याच्याजवळ राम आहे, आणि ज्याच्याकडे राम आहे त्याच्यामध्ये नाम असलंच पाहिजे खास. तेव्हा सगळ्यांनी नामस्मरण करा, घरामध्ये नामस्मरण करा. तो गोपाळकाला गोड झाल्याशिवाय कधी राहायचा नाही बरं बाळ. प्रपंचात गोडत्व उत्पन्न करणं हे खरंच जरूर आहे आणि त्याला तिसरं काही लागत नाही. पैसा नको, अडका नको. हे गोप सगळे एके ठिकाणी म्हणत होते, कोणाची भाकरी, कोणाची चटणी, कोणाची उसळ, कोणाचं काही, कोणाचं काही, कोणाचं काय हा भेद नसताना एका ठिकाणी राहणं हे जसं आहे. पण ते असताना गोपाळाचं स्मरण ठेवून त्यांनी खाल्लं. असं आपण आपल्या प्रपंचामध्ये भगवंताचं स्मरण ठेवून तुम्ही राहा, तो गोपाळकाला नित्याचा होईल आणि तो गोड झाल्याशिवाय कधी राहायचा नाही बरं बाळ. या सगळ्यांनी मजेत राहा, असंच सर्व काळ आनंदात राहा. हे आलं हे वर्षभर चालू ठेवावं. हे आता आजच्यापुरतं सोडू नये, करमणूक म्हणून करू नका. त्याच्यात खरोखर अर्थ फार असतो बरं का. म्हणजे करमणुकीनं मनात घोळण्यासारखं आहे असं की ती कडू गोळी घेताना साखरेचा खडा घ्यावा व गोळी घ्यावी, तसं हे बाकीचं सगळं आहे. पण त्यात मर्म जर असेल तर भगवंत आहे आणि गोपाळ आहे खास. आणि हे सगळं तुम्ही सगळ्यांनी करा आणि आनंदाने संसार करा बरं बाळ. या रामकृपेने सगळ्यांचा चांगला संसार होईल. पण ते चांगलं व्हायला, गोड व्हायला भगवंताची गरज आहे, हे तुम्ही मात्र सांभाळा. राम कृपा करील बरं बाळ. या आज इथेच थांबू. हरिओम तत्सत.